भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती आपण मौंढाळ या ठिकाणी साजरी करत आहोत काय वाटतं आपल्याला आपली अप्ले प्रतिक्रिया आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौथी चौतीसावी जयंती मौंढाळा गावामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम या ठिकाणी सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आज आमच्या गावामध्ये बाबासाहेबांची जयंती ही खरोखरच म्हणजे एक आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये मोठ्या वा उत्साहानं साजरी करण्यात येत आहे या निमित्तानं विविध उपक्रमसुद्धा या ठिकाणी राबवण्यात आले गावामध्ये तुम्ही पाहत असाल गावाच्या बसस्टँडपासून तर प्रमुख रस्त्यानं महिला मंडळींनी अगदी सडा सार्वण करून त्यावर सुंदर अशा रांगोळी करून आणि विशेष वाचकवर्ग जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मंत्र दिला शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा त्याप्रमाणे आणि वाचन हे बाबासाहेबांचं एक मूळ तत्व होतं वाचल्याशिवाय माणूस वाचू शकत नाही हे एक ध्येय होतं आणि म्हणूनच आज मौंढ गावामध्ये एक वाचनालय आहे श्री संत ज्ञानेश्वर सार्वजनिक वाचनालय या वाचनालयामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चांगल्या वातावरणामध्ये आणि बऱ्याचशा मंडळींच्या उपस्थितीमध्ये या, या ठिकाणी साजरी झाली खरोखरच जयंती थोर महापुरुष यांची जयंती साजरी केल्यानं त्यांच्या कामगिरीची एक होत असते आणि त्यामधून एक स्फूर्ती मिळत असते की आपणही त्यांच्यासारखे त्यांच्या समान समान तर नव्हे होणार नाही आपण परंतु त्यांचं आपण कणभर जरी आपण आपल्याकडून शवन झालं त्यांचं ज्ञान त्यांचं आचरण आपल्याकडून जर शवण झालं तर आपण नक्कीच आपल्या या देशासाठी मातृभूमीसाठी काहीतरी करू शकतो असा एक संदेश या निमित्तानं जात असतो आणि म्हणून मी या ठिकाणी जी आज ही जयंती साजरी उत्साहात साजरी केली त्याबद्दल सर्व गावकरी मंडळींना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो आणि नवतरुण मित्रांना आपण या जयंतीच्या निमित्तानं काय संदेश द्याल खरं तर नव मंडळींना मी महत्व संदेश देण्यासारखे दोन तीन आहेत परंतु त्यातला सर्वात महत्त्वाचा संदेश असा आहे की नवतरुण मंडळींनी हे वाचनाकडे लक्ष दिलं पाहिजे चांगले चांगले ग्रंथ त्यांनी वाचले पाहिजे न्यूजपेपर असतील न्यूजपेपरच्या माध्यमातून आपल्याला चालू घडामोडी कळतात आणि वाचनानं ज्ञानामध्ये भर पडते बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक वाचन करून त्या वाचनाची परिश्रमा आपल्याला या ठिकाणी त्याचं मोजमाप करताना एवढं वाचन बाबासाहेबांनी केलं आणि म्हणूनच आपल्या देशात नव्हे जगात नवाजलेली अशी राज्यघटनाची बाबासाहेबांनी केली लिहिली ती खरोखर वाचनाच्या यशावर तर त्यामुळं नव तरुणांना वाचन करावं वा, त्याचबरोबर आपलं शरीर सदृढ सदृढ राहीन या दृष्टीने व्यायाम असतील अनेक गोष्टी आणि संस्कृती जोपासावी एवढं मी एक या निमित्तानं संदेश तू आपल्याला काय वाटतं आपल्याली बाबासाहेब आंबेडकरांची तुम्ही एकशे एकतीस एक चौतीसवी जयवंती आपल्या मौनळ या गावात मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपण मध्ये साजरा करतात काय वाटतं आपल्याला साजरी झाली त्यामुळे मिळाले आणि जातीच्या मराठा आणि वृद्धांधांनी स्वतंत्र जयंती साजरी झाली काही कथक असतात दुसऱ्या जातीवादी लोक असतात पण त्यांच्यामुळे काही फार मोठा असा परिणाम झाला नाही आणि जयंतीने साठी अशी साजरी होणार आहे त्यांच्या राजकीय आम्ही सफाई राजकीय राजकारण करण्यासाठी त्यांनी जे हे गावात षडयंत्र शचा प्रयत्न केला होता मराठा मंडळींना भडकवण्याचं काम जे केलं होतं ते या दीनजयंतीच्या निमित्तानं मोड आलं आहे असं मी ठामपणे सांगू नव तरुण मित्रांना काय संदेश द्यायला पण हे मौंढाळा नगरीतले आपले मंडळी सगळ्या मोठ्या थाटामाटाने दारोदार रांगोळी काढून मोठ्या बहुसंख्येने आनंदाने साजरी करतील तसे आपले सर्वच गावकरी मंडळी एकत्र येऊन तरुण मंडळींना आपला असं विनंती आहे की बाबासाहेबाचे विचार बाबासाहेबाचे गुण बाबासाहेबाचं वाचन यायना त्याच्यावर विचार करायला पाहिजे आणि त्याचे गुण घ्यायला पाहिजे बाबासाहेबाचे आपण जे जयंती करतो तर आपण काहीतरीच्या गुण घ्यायला पाहिजे आणि घेतात मंडळी आपल्या गावाची मंडळी तशी चांगली उत्साहानं साजरी करते आणि असेच तरुणांना चालवा ही आपली विनंती